नमस्कार मैत्रिणींनो, सँक्स क्रिएशन्समध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय अतिशय वेगळ्या पद्धतीने अगदी सुरेख असा गाजर हलवा. तुम्ही इथे पाहू शकाल आणि शिवाय कमी साखर टाकून पाहू शकता इथे रंग देखील किती छान आलेला आहे. खूप छान असा सुंदर कलर येतो. यामध्ये मी अजिबात कलरचा वापर केलेला नाही. आता सध्या बाजारामध्ये खूप छान अशी गाजरं आलेली आहेत, फ्रेश अशी मिळतात. त्याचं तुम्ही सालं काढून घ्यायची व्यवस्थित. सालं पण काढून घेतल्यानंतर त्याचे बारीक बारीक पीस करून घ्यायचे पातळ चकत्या, त्यामुळे गाजर पटकन शिजण्यास मदत होते. पाहू शकता आता आपण यातलं मॉइश्चर कमी करून घेणार आहोत, त्यामुळे आपला गाजर हलवा झटपट तयार होतो. आता पॅन घेतला आहे, पॅनमध्ये आपण एकच चमचा फक्त तूप ॲड केलेला आहे आणि त्यावर आता आपण ह्या सगळ्या चकत्या ॲड करणार आहोत. असं केल्याने तुपावर आपण छान भाजून घेतल्याने गाजर हलव्याला फ्लेवर छान येतो आणि शिवाय त्यातलं मॉइश्चर देखील कमी होतं थोडं. त्यामुळे असं गाजर हलवा थोडा जो पाणचट लागतो कधीकधी तसं लागत नाही, अतिशय फ्लेकी आणि छान असा फ्रेश लागतो. छान एक दोन ते तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत हे सगळे. तुपावर छान भाजून घेतल्यामुळे याला छान असा खमंगपणा येतो आणि यातलं मॉइश्चर कमी होतं आणि किसण्याचं झं झंझट नाही, म्हणजे कसं किस किसायला तसाही बराच वेळ लागतो. शिवाय आपण जर बाहेरून गाजरं आणलेली असतील, आणल्यानंतर आपण लगेचच गाजर हलवा करत नाही. आपण ती जर फ्रीजमध्ये ठेवली तर थोडी अशी मऊसर होतात आणि ते किसण्यासाठी थोडी अवघड जातात. तर आपण इथे आता थोडी वेगळी पद्धत वापरणार आहोत. पाहू शकता तयार आहेत आपले पीस, संपूर्ण छान परतून झाले होते. आता मी यावर अर्धी वाटी दूध ॲड केलेलं आहे. आता आपण हे छान शिजवून घेणार आहोत, अगदी दोन ते तीन मिनिट झाकण लावून. हे सगळं दूध संपेपर्यंत आपल्याला छान वाफ आणून घ्यायची आहे त्याला. अर्धी वाटी दूध ॲड केलं मी यामध्ये, यामुळे दुधाचा छान असा स्वीटनेस या गाजरामध्ये उतरतो आणि छान ती शिजली देखील जातात.
आता लीड लावून घेतोय आपण. गॅस एकदम मंद असायला हवा या पूर्ण प्रोसेसमध्ये. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि आता हे संपूर्ण दूध आटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं. आता हे आपण फॅनखाली वगैरे ठेवून झटपट थंड करून घेऊ शकतो, कारण आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे या स्टेजला. आता थंड झाल्यावर आपण लगेच मिक्सरमधून थोडे थोडे यात मिक्सरमध्ये ॲड करायचं आहे आणि छान असं आपल्याला तुम्हाला जसं हवं तसं, पण शक्यतो फ्लेकी म्हणजे थोडंसं असं जाडसर ठेवलं तर ते जास्त छान होतो गाजर हलवा, म्हणजे त्याला किसलेल्यासारखा थोडा फील येतो. पाहू शकता अशा पद्धतीने आपण वाटून घ्यायचं आहे. अगदीच खूप बारीक नाही करायचं. सगळी गाजरं आपण अशा पद्धतीने करून घेतली आहेत. आता आपण त्याच पॅनमध्ये पुन्हा एक चमचा तूप ॲड करणार आहोत आणि आता यामध्ये आपण जी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली गाजरं आहेत ही सगळी पुन्हा ॲड करणार आहोत यात. टोटल पूर्ण गाजर हलव्याला आपल्याला फ-, आपण फक्त दोन, दोन चमचेच तूप वापरलं आहे आणि टोटल एक वाटी दूध, म्हणजे आता अर्धी वाटी मगाशी वापरलं आणि आता अर्धा अर्धी वाटी आपण आत्ता वापरणार आहोत. छान असं परतून घ्यायचं आहे, अगदी छान खमंग होईपर्यंत.
त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर सतत ढवळल्याने खूप छान रंग येतो आणि थोडासा त्यातलं मॉइश्चर देखील, जे आता फार मॉइश्चर त्यात शिल्लकच नाही आहे, कारण आपण मॉइश्चर तर सगळं काढून घेतलं होतं, पण आता साखर टाकल्यामुळे थोडं त्याला पाणी सुटेल, ते देखील आपण संपूर्ण ड्राय करून घेणार आहोत. आता आपण ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत, मनुके, बदाम आणि काजू. हे आता याच्याबरोबर परतले जातील आणि त्यानंतर आपण दूध टाकल्यानंतर ते व्यवस्थित शिजतील देखील. छान एक दोन मिनटं परतून झाल्यानंतर आपण अर्धी वाटी दूध पुन्हा एकदा ॲड केलं आहे आणि आता आपण शिजवून घेणार आहोत. थोडाफार जो काही त्यातला कचटपणा राहिलेला असेल तो यामुळे निघून जातो. जर सुरुवातीच्या प फर्स्ट स्टेपला जर आपण पूर्ण शिजवून घेतली असती, आपण तो कुकरमध्ये ठेवून देखील शिजवू शकतो, पण अगदीच त्याचं मग पीठ होतं आणि मग तो गाजर हलवा तितकासा बरा लागत नाही, अगदीच पिठूळ पिठूळ लागतो, कारण तो त्याचा जास्त तो असा सॉफ्ट झालेला असतो. अशा पद्धतीने केलेला गाजर हलवा खूप छान लागतो. पाहू शकता, संपूर्ण परतून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये साखर ॲड केली आहे. अगदी दोन ते अडीच चमचे साखर आपण ॲड केली, पंचवीस ग्रॅम फक्त. आपली गाजरं अर्धा किलो घेतली होती आपण. या अर्धा किलो गाजरांमध्ये आपण त्याचं डोकं वगैरे सालं सगळं सगळं बाकीचं सगळं जे काही खराब पार्ट होते ते काढून घेतले. त्यामुळे सव्वा तीनशे ग्रॅम आपल्याकडे गाजरं शिल्लक होती, त्यासाठी आपण फक्त पंचवीस ग्रॅम साखर वापरलेली आहे. लीड लावून घेतलं आहे. आता साखरेमुळे सुटणारं पाणी यामुळे वाफेवर आपण शिजवून घेणार आहोत, त्यामुळे साखर मेल्ट होण्यास मदत होते आणि त्याच वाफेवर पुन्हा गाजर हलवा एकदा शिजतो देखील.
आता यातलं आपल्याला मॉइश्चर कमी करून घ्यायचं आहे. पाहू शकता अजूनही त्यात थोडं पाणी शिल्लक आहे. थोडासा त्याचं टेक्स्चर अजून थोडंसं चिकट वाटत आहे, त्यामुळे आपण पुन्हा एकदा लीड ठेवणार आहोत. त्यापूर्वी आपण त्यात वेलची आणि जायफळची पावडर ॲड केली आहे आणि पुन्हा एकदा एक मिनिटभर आपण वाफ देतो याला. असं केल्याने आपली वेलची जायफळची जी जी वा हे असते पावडर आपण ॲड केलेली ती सगळीकडे एकसारखी लागते. आणि आता पाहू शकता व्यवस्थित त्यातलं सगळं मॉइश्चर बऱ्यापैकी निघून गेलेलं आहे. आता असंच आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं छान याच पॅनवर, त्यामुळे तो छान असा सुटसुटीत होतो. यात रंग वगैरे काहीच टाकण्याची गरज नसते, अतिशय सुरेख रंग येतो. पाहू शकता आपला गाजर हलवा तयार आहे आणि आता मी तो सर्व करणार आहे. पण त्यापूर्वी आपली आपल्याला आणखी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकायचं आहे, ते म्हणजे आपल्याला यात आणखीन छान असं छान सुटसुटीत आणि थोडी टेस्ट ॲड करण्यासाठी आपल्याला खवा टाकायचा आहे, जो आपण तुपावर भाजून घेतला होता. दोन चमचे आपण खवा यामध्ये ॲड केला आहे. त्यामुळे खवा या स्टेजला खवा सर्वात शेवटी आपण टाकल्यामुळे तो जो उरलेला जो मॉइश्चर असतं तो संपूर्ण गाजर हलव्यातला मॉइश्चर तो ॲब्झॉर्ब करून घेतो. छान मिक्स करून घ्यायचं, त्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि तो पूर्ण गाजर हलव्यात व्यवस्थित मिक्स होईल असं पाहायचं. पाहू शकता कुठेही तुम्हाला तूप अजिबात जास्त दिसणार नाही. तूप आणि साखर याचा अतिशय कमी वापर केलेला आहे आपण यामध्ये.
खवा घातल्यामुळे एक छान अशी टेस्ट येते त्याला. पाहू शकता छान असा मिक्स झाला आपला खवा सगळीकडे एकसारखा. अगदी मिनिटभरातच आपला हा खवा छान मिक्स होतो. पाहू शकता आता आपला गाजर हलवा फायनली तयार आहे आणि आता मी तो सर्व करणार आहे. हार्डली दोन छोट्या वाट्या तयार होतो आपला हलवा. त्या या अंदाजाने तुम्ही तुम्हाला जितके माणसं असतील आणि जेवढा बनवायचा असेल त्या अंदाजाने तुम्ही गाजरं घेऊन हा बनवू शकता, कारण गाजरांना वेस्टेज भरपूर असतं. पाहू शकता अतिशय सुरेख असा आपला गाजर हलवा तयार आहे आणि मी तो सर्व केलेला आहे. Thank you.